आज विश करतोय ग तुला.
आज एका खास मुलीचा वाढदिवस आहे, जिने माझ्या आयुष्याला विविध रंग दिले आणि माझं जीवनच बहरून गेलं. ती दुसरी कोणी नसून ती माझी लाडकी परी आहे. माझ्या लाडक्या प्राक्षीला प्रथम वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. मला या जगात येऊन एक वर्ष पूर्ण होतंय. माझ्या आई वडिलांना हा क्षण साठवून ठेवायचा आहे. त्यांचा आनंद द्विगुणित करण्यासाठी व तुम्हा सर्वांचे शुभ आशीर्वाद मिळावे यासाठी तुम्ही सर्वांनी माझ्या वाढदिवसाला यायचं हा. गुरुवार दिनांक सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी साडेसहा वाजता. स्थळ आहे श्रीकृष्ण मंदिराजवळ, विटावा ट्रॅफिक पोलीस बाजूला, विटावा कोळीवाडा, ठाणे वेस्ट. अठ्ठ्याण्णव तेहतीस सहासष्ट चौवेचाळीस बत्तीस तसेच एक्क्याऐंशी एकोणसत्तर एकोणपन्नास अठ्याहत्तर सदतीस. निमंत्रक श्री स्वप्नील प्रकाश लोखंडे व सौ कार्तिकी स्वप्नील लोखंडे.
Happy birthday to you.